ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घरगुती गणेशोत्सवानिमित्त अंबरनाथमधील साळुंखे कुटुंबियांनी साकारलेला देखावा ग्रामीण भागातील महिलांच्या दैनंदिन जीवनाचं दर्शन घडवतोय. पश्चिमेच्या कोहजगाव परिसरात राहणारे सूरज साळुंखे यांनी हा नयनरम्य देखावा साकारला असून ग्रामीण जीवनातील महिलांचं दैनंदिन जीवन हुबेहूब कलाकृतीच्या या माध्यमातून साकारण्यात आलाय. घरगुती गणेशोत्सव म्हटलं की वेगवेगळ्या सजावटीच्या साहित्याने गणरायासाठी देखावे साकारण्यात येतात. मात्र साळुंखे कुटुंबियांनी देखावा साकारताना आपली ग्रामीण भागाशी जुळलेली नाळ जपण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांच्या दैनंदिन जीवनाचा देखावा साकारलाय. साळुंखे कुटुंबात गणरायाचं आगमन झालं असून गौरीची देखील स्थापना करण्यात आली आहे. या निमित्ताने साकारलेल्या देखाव्यामध्ये ग्रामीण भागातील महिला ज्या पारंपरिक पद्धतीने घरातील कामे, शेतातील कामे करत असत, अगदी त्याचप्रमाणे हा देखावा साकारण्यात आलाय. यामध्ये महिला सकाळी उठल्यानंतर तुळशी वृंदावनाला पाणी घालणे, धान्य निवडणे, ताक घुसळणे, चुलीवर स्वयंपाक करणे, जनावरांना चारा टाकणे, शेतातील कामे, बैलगाडी हाकणे, जात्यावर दळण दळणे अशा पारंपरिक पद्धतीने केलेल्या दैनंदिन कामांमुळे महिलांचा शारीरिक व्यायाम देखील होत असे, हे यातून दाखवण्यात आलंय. तसेच महिला ज्याप्रमाणे संसाराचा गाडा हाकते, अगदी त्याचप्रमाणे या देखाव्यातील महिला शेतातील बैलगाडी हाकताना दिसत आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण देखाव्यात केवळ महिलांचा सहभाग आहे. त्यामुळे महिला सक्षमीकरणाचा संदेश या देखाव्यातून देण्याचा प्रयत्न हा करण्यात आल्याचं दिसून येत आहे. या देखाव्यातून महिला ही कुटुंबाचा कणा आहे हे अधोरेखित करण्यासाठी हा देखावा साकारण्यात आल्याचं सूरज साळुंखे यांनी सांगितलंय.
तर एक सुंदर देखावा आपण साकार केलेला आहे. त्यामध्ये आपण ग्रामीण जीवनशैली एक दाखवली आहे. म्हणजे तिकडे ग्रामीण जागेमध्ये स्त्रियांना सन्मान भेटत नाही किंवा स्त्रियांना कमी लेखलं जातं, त्या ठिकाणी आपण दाखवायचा प्रयत्न केला आहे की स्त्री जशी पाककलेमध्ये निपुण आहे, तशी ती कलेमध्ये निपुण आहे, तशीच ती अध्यात्मामध्ये निपुण आहे, तशीच ती फार्मिंग करू शकते. याद्वारे आपण फक्त वुमन एम्पॉवरमेंट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी जीवनशैली दाखवायचा प्रयत्न केला, ज्या ठिकाणी स्त्री सकाळी उठून तुळशीला पाणी घालून तिचं पूजा वगैरे करते, then ती स्वतःच्या पाककलेसाठी तांदूळ निवडणे किंवा रांगोळी काढणे, then भाकरी वगैरे करणे या गोष्टी केल्या आहेत. परत ताक घुसळणे वगैरे. परत जर वेळ भेटला दुपारच्या वेळेस ती स्वतः जनावरांसाठी वैरण काढून आणणे किंवा जर कोणी घरात नसेल पुरुष माणूस तर ती स्वतः जाऊन बैलगाडी हाकून धान्याच्या पोते आणणे किंवा हे वैरण वगैरे आणणे पिकासाठी, हे त्या या गोष्टी करत असते. ह्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपण.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.